शिर्डीजवळील निघोज येथील कल्पदीप व्हेज रेस्टॉरंटमध्ये आज रात्री 8 वाजेच्या सुमारास 15 ते 20 अज्ञात व्यक्तींनी हल्ला चढवून मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. हॉटेलचे मालक वैभव बाटिया यांना या टोळक्याने अमानुषपणे मारहाण केली असून ही सर्व घटना रेस्टॉरंटमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सदर अज्ञात आरोपींनी हातात कोयते आणि चाकू घेऊन हॉटेलमध्ये प्रवेश केला. ते सर्वजण अत्यंत मद्यधुंद अवस्थेत होते. त्यांनी हॉटेलमध्ये काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांची अश्लील छेडछाड करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार हॉटेलचे मालक वैभव बाटिया यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र संतप्त गुंडांनी भाटिया यांच्यावर अचानक हल्ला चढवला आणि त्यांना जबरी मारहाण केली. या हल्ल्यात हॉटेलच्या काचांपासून ते फर्निचरपर्यंत मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आले. हल्लेखोरांनी संपूर्ण रेस्टॉरंटमध्ये तोडफोड करत दहशत माजवली. सदर प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. हल्ल्यानंतर सर्व आरोपी घटनास्थळावरून फरार झाले आहेत. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला आहे. हॉटेल मालक वैभव बाटिया यांना उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी पोलीस तपासाच्या अनुषंगाने अनेक बाबींचा शोध घेतला जात आहे. दरम्यान गुन्हेगारांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे.